आजच्या मालिकेमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. ओम ज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानांजनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. नमो विष्णुपदाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिनिते नामिने. नमस्ते सरस्वती देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. काही दिवसांपासून आपण बाराव्या अध्यायावरती चर्चा करत आहोत. तर काल संदिनी शक्ती माताजींनी सहा आणि सात अशा खूप सुंदर श्लोक होते, ते सर्वच खूप महत्वाचे होते. त्या श्लोकामध्ये भगवंत म्हणतात की हे पार्थ, जे माझे पूजन करतात, जे आपली सर्व कर्मे मला अर्पण करतात, जे अनन्य भावाने माझी भक्ती करत माझी उपासना करतात, जे माझ्या ठाई मन स्थिर करून भक्तिमय सेवेमध्ये संलग्न होतात आणि जे माझेच ध्यान करीत असतात, त्यांचे मी जन्म मृत्यूरूपी संसार सागरातून त्वरित उद्धार करतो. हम्म म्हणजे या सहा सात मध्ये भगवंतांनी सांगितलं है ना की तेषामहं समुद्धर्ता मृत्यू संसार सागरा. म्हणजे माझ्या या भक्तांचा मी ह्या जन्म मृत्यूरूपी संसार सागरातून मी त्यांना स्वतः ना मी स्वतः त्यांचा उद्धार करतो. भगवंत इथं आपल्याला एका प्रकारे त्यांचं प्रोटेक्शन पण सांगतात की मी स्वतः त्यांचा उद्धार करतो है ना. ह्याच्याशीच पुढचा संलग्न आज आपला आठवा श्लोक आहे की आता हे जन्म मृत्यूरूपी संसार सागरातून भगवंत करणार आहेत, पण कुणासाठी करणार आहेत है ना, तर त्याच्यासाठी बघा हा, त्याचा त्याचा पुन्हा एकदा कसं सांगतात भगवंत. आजचा श्लोक बघा. मय्येव मन आधत्स्व मयि बुद्धिं निवेशय निवसिष्यसि मय्येव अत ऊर्ध्वं न संशयः. म्हणजे पुरुषोत्तम भगवंतांवर आपले मन स्थिर कर हम्म आणि आपली बुद्धी माझ्या ठाई युक्त कर. अशा रीतीने तू निसंदेह सदैव माझ्यामध्येच वास करशील है ना. म्हणजे अशा भक्तांना मी या मृत्यू संसार रूपी सागरातून जी पार करण्याची जबाबदारी मी घेतो. कुणाची, तर अशा भक्तांची है ना, असं सांगतात. तर आता असं आपण हा जो एकंदरीत भगवद्गीतेचा अभ्यास पाहिला है ना, आता आपला बारावा अध्याय होता, तर आपण पाहिलं की कसं आहे ना की पहिले एक ते सहा अध्याय सहा अध्याय जे आहेत त्याच्यामध्ये भगवंत हळूहळू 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 स्टेप बाय स्टेप हा, हळूहळू हळूहळू भक्ती मार्ग कसा आहे, कसं त्याच्याकडे आपण वळलं पाहिजे, हा असं एक ते सहा मध्ये ते हळूहळू हळू आपली मानसिकता तयार करतात. ओके, मग सहा ते बारा जे अध्याय आहेत त्याच्यामध्ये भक्ती मार्ग कसा सर्वश्रेष्ठ आहे, म्हणजे पीकला घेऊन जातात ते आपल्याला एकदम. पहिल्यांदा सुरुवातीला स्लोली स्लोली त्याच्याकडे आपल्याला वळवतात आणि मग त्याच्यानंतर तो कसा सर्वश्रेष्ठ आहे हे सहा ते या बारा अध्याय अध्यायांमध्ये आपल्याला भक्तीची सगळ्यात कशी सुप्रीम आहे, भक्ती सगळी कशी सर्वश्रेष्ठ आहे हे सांगतात. आता कसं होतं ना की बऱ्याच जणांना असं वाटतं की अरे बापरे, म्हणजे एवढी हाय आहे, ही इतकी वर आहे आणि मी तर इथे आहे खाली, मला कशी काय बरे ती प्राप्त होणार, नाही होणार, जाऊ दे, सोडूनच देऊ, है ना, नको, कुठं आपल्याला जमणारच नाही ते, कुठलं कुठं ते भक्ती, बापरे बापरे, not possible for me, अशा रीतीने पण काही जण विचार करू शकतात. तर भगवंत कशाला कनवाळू आहेत ना, है ना, सो मग अशा लोकांसाठी काय, तर मग इथून पुढे ते हळूहळू थोडेसे उतरत्या क्रमाने काही गोष्टी सांगतात की येस ठीक आहे, तुला जर हे हे सगळ्यात हायेस्ट आहे, that is for sure, हे सगळ्यात हायेस्ट आहेच आहे, पण ते जर तुला जमत नसेल तर मग ठीक आहे, तू हे पण करू शकतोस, तू अशा रीतीने जाऊ शकतोस, असं असं तुला नसेल जमत एकदम वरती जायला तर तू हे असं इकडून जाऊ शकतोस, पण नंतर तू हळूहळू हळू पुन्हा इथेच गेलं पाहिजे. पण ठीक आहे, आता तुला ते खूप उंच वाटतंय, खूप हाय वाटतंय, तर तू हे असं करू शकतोस. अशा प्रकारे मग बाराव्याच्या नंतर ते हळूहळू हळूहळू काही इतर मार्ग देखील भगवंत सांगतात आपल्याला, है ना. पण खूप जणांना असं वाटू शकतं ना की मी तर त्या लेवलला नाहीये, है ना, कारण कसं आहे ना, या जगामध्ये मल्टिपल विचार करणारे, वेगवेगळ्या अनेक अनेक प्रकारे विचार करणारे व्यक्ती असतात. जितक्या म्हणतो ना व्यक्ती तितक्या प्रकृती, अनेक प्रकारचे विचार प्रकारे विचार करणारे लोक इथे असतात, मल्टिपल लेवल्स असतात, है ना. सो त्यांच्यासाठी मग ठीक आहे, हे सगळ्यात बेस्ट आहे, पण हे नाहीये ना, मग ते कर, ते जमत नसेल तर हे तरी निदान कर, एवढं नसेल जमत तर बाबा हे तरी निदान कर. हा, अशा प्रकारे भगवंत आपल्याला वेगळे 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 लेवल सांगतात. हा, पण मात्र पुन्हा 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 सांगतात की भक्ती मार्ग हा सर्वश्रेष्ठ. ओके ओके, हे क्लिअर. आणि आता त्यातल्या त्यात हा जो आठ ते बारा हा जो श्लोकांचा जो सेट आहे, आठ ते बारा, ह्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये भगवंत आता ह्या आठ मध्ये तर आपण पाहिलं की काय सांगतात की माझे मन स्थिर कर, बुद्धियुक्त कर, आणि मग तू माझ्यामध्ये सदैव निसंदेह, विदाऊट एनी संदेह, कुठल्याही प्रकारचा डाऊट, कुठल्याही प्रकारची शंका न बाळगता तो माझ्यामध्ये कर. मग पुढच्या ह्याच्यात पण एक सांगतात की हे पुढच्या श्लोकामध्ये पण पुढची पायरी सांगतात. मग बारा पर्यंत असे भगवंत असे वेगवेगळ्या गोष्टी सांगतात. तुम्हाला आता उद्याच्या परवाच्या क्लासेस बिलकुल चुकवू नका. सो तुम्हाला हे आठ ते बारा या श्लोकांचा प्रवास खूप छान रीतीने उलगडला जाईल. हम्म म्हणजे की जसं की दहाव्या ह्याच्यामध्ये सांगतात की तू आपले मन माझ्या ठाई स्थिर करण्यात जर असमर्थ असशील, आता पहिल्यांदा तर सांगितलं की ते करणं तर आहेच आहे, ते सगळ्यात हायेस्ट आहे. अशा भक्तांना मी या मृत्यूरूपी संसार सागरातून घेऊन जातो. पण तू जर नसशीलच तुला जमत, हा, तर तू ऍटलिस्ट नियमांचं पालन तरी कर. अशा रीतीने तू हळूहळू स्वतःला हे करण्याची इच्छा उत्पन्न कर. मग दहाव्यात सांगतात, अच्छा ठीक आहे, तुला जर भक्तियोगाच्या विविध नियमांचे पालन करण्यास जर तू असमर्थ असशील, ठीक आहे, तुला ते पण जमत नाहीये, तर निदान माझ्यासाठी कर्म कर, कारण माझ्याकरता कर्म केल्याने तुला पूर्ण सिद्धी प्राप्त होईल, है ना. मग परत सांगतात की तुला जर कर्म करण्यात सुद्धा जर तू असमर्थ असशील तर तू निदान त्या सर्व कर्मफळांचा त्याग करून हं कर्म करण्याचा आणि एक प्रकारे आत्मस्थित होण्याचा प्रयत्न कर, है ना. हे तरी कर, मग हे जमत नसेल तर ते तरी कर, मग ते जमत नसेल असं म्हणजे तुम्हाला म्हटलं ना, पायरी हळूहळू हळूहळू भगवंत हे सांगतात. आणि मग बाराव्या ह्याच्यात सांगतात की ठीक आहे, तुला जर अभ्यास करणं जर सुद्धा शक्य नसेल हम्म तर तू निदान ज्ञान तरी संपादन कर. ज्ञानापेक्षा ध्यान श्रेष्ठ आहे, ध्यानापेक्षाही कर्मफळांचा त्याग श्रेष्ठ आहे, है ना. अशा कर्मफला अशा कर्मफल त्यागामुळे मनुष्याला मनशांती प्राप्त. ऍटलिस्ट ठीक आहे, काही नाही, निदान तुला मनशांती तरी प्राप्त होईल. सो आता तुम्ही हे पुढचे ऑफकोर्स कुठलेच क्लासेस चुकवू नका, पण स्पेसिफिकली तुम्ही हे क्लासेस ऐकायचा प्रयत्न करा बाराव्या श्लोकापासून, आजचा आपला आठवा ते बारा, सो that तुम्हाला तो एक भगवंत काय कशा रीतीने ती शिडी उतरती घेतात हे लक्षात येईल. सो आपली ही शिडीची आजची आहे ती सर्वश्रेष्ठ पायरी आहे. की मय्येव मन आधत्स्व मयी बुद्धिम निवेशया, की मय्येव मन आधत्स्व, माझ्यावरती तू तुझे मन स्थिर कर. मय्येव मन आधत्स्व, माझे मन स्थिर कर. आता कधी कसं कसं असतं ना, मन पण नाही जमत आहे मला, कारण मन स्थिर करणं म्हणजे काय की कॉन्स्टंटली तुम्ही भगवंतांचा विचार करताय, है ना. मग ठीक आहे, तुला मन जरी जमत नसेल तर निदान बुद्धी, हम्म आपली बुद्धी माझ्या ठाई युक्त कर, म्हणजे तू ऍटलिस्ट समजून घे की कोण आहे, मी कोण आहे, भगवंत कोण आहे, काय आहे. जेव्हा कसं असतं ना, आपण एखाद्या व्यक्तीबद्दल जेव्हा त्याची महानता ऐकतो, वाचतो, त्यांच्या कथा लीला ऐकतो, तेव्हा आपोआप आपल्याला त्यांच्याबद्दल प्रेम निर्माण होतं आणि आपलं मन त्यांच्या जागी केंद्रित करायला मदत होते. आता तुम्ही नेहमी पाहाल की या सगळ्या प्रोसेसमध्ये ना भगवंत कायम मन हा एक खूप सेंटर पॉइंट ठरतो हा बऱ्याच गोष्टींचा, है की नाही. तर कसं असतं ना की एखादा सपोज, आणि I mean मन जेव्हा असतं, म्हणजे मन हे तुमच्या असं काही नाही की जिथं तुमचं स्थूल शरीर आहे, म्हणजे जिथं तुमची ग्रॉस बॉडी आहे, जे स्थूल शरीर आहे, हा तिथेच तुमचं मन असेल असं नाही. मन तुमचं कुठे असतं तर तुमचं सूक्ष्म शरीर, मन बुद्धी अहंकार, हे जे सूक्ष्म शरीर आहे इथे मन असतं. <clears throat> मग भले तुम्ही एखाद्या वेळेला मंदिरामध्ये क्लासला सुद्धा बसलाय, भगवद्गीताचा तुम्ही ऐकताय, पण तुमचं मन कुठे असेल? अं, घरी आज टेबलवरती ते उघडच राहिलेलं दिसतंय बरं का, बहुतेक तुमचं मन घरी असू शकतं. हं? किंवा तुम्ही आज ऑफिसमध्ये जरी असाल हं, तरी तो सुद्धा तुमचं मन मात्र हं, आज अच्छा आज टेम्पलमध्ये क्लास असेल, आज जगन्नाथजींचं दर्शन कसं किती सुंदर होतं ना दर्शन, सो तिथे राहून सुद्धा तुम्ही हं, तुमचं मन हे भगवंतांवरती केंद्रित करू शकता. सो जिथं तुमची ग्रॉस बॉडी आहे ना, तिथंच तुमचं मन असेल असं अजिबात असू शकत नाही. जसं की एखादा अ, अ, दारू पिणारा व्यक्ती आहे, हं? त्याचं घर खूप छान आहे, हं? त्याचं ऑफिस पण खूप वेल फर्निश्ड आहे है ना, त्याचं ऑफिस पण खूप वेल फर्निश्ड आहे, त्याचं घर पण साफ सुथरं आहे, व्यवस्थित आहे, हं? तो चांगले पैसे पण कमवतोय, पण तो एका दारूचा ॲडिक्ट आहे, हं? त्याला दारूचं व्यसन आहे. त्याचं मन राहील का हो? त्याचं शरीर तिथं आहे, त्याचं शरीर घरी आहे, त्याचं शरीर त्याच्या चांगल्या वेल फर्निश्ड ऑफिसमध्ये आहे, पण तसं असून सुद्धा तो तिथे दुःखी आहे. चांगलं घर, चांगलं ऑफिस असून सुद्धा दुःखी आहे, कारण कारण त्याचं मन तिथे नाही. त्याचं मन कुठे आहे? तिकडे आहे. मला दारू मिळत नाहीये, मला ती घ्यायची आहे ना, त्याच्या त्या त्या व्यसनासाठी तो एकदम आसक्त होतोय, त्याचं मन सगळं तिकडे, त्यामुळे एवढ्या चांगल्या ठिकाणी असून सुद्धा तो कधीच सुखी असू शकत नाही. सो सगळ्यात महत्वाचं आहे ते म्हणजे की आपल्याला आपल्या सूक्ष्म या मनावरती काम करणं खूप महत्वाचं आहे, है ना. सो कसं आहे ना की जसं आपलं मगाशी म्हटलं जसं आपलं शरीर असतं तिथे आपलं मन राहत नाही, आणि जिथे आपलं मन आहे तिथेच बुद्धी पण रमते, है ना. Because जिथे माइंड जाईल तिथेच आपल्या बुद्धी पण आपण तिथेच तिथेच बुद्धी पण आपली रमते, तिथेच आपण राहतो थोडक्यामध्ये, है ना. तर आपण काय करू शकतो मग अशा वेळेला, है ना, अशा वेळेला काय करू शकतो? तर आपण खूप वेळा हे ऐकलेलं आहे की आपली बुद्धी, आपला इंटेलिजन्स आपण आपल्या शास्त्रांद्वारे त्याला शार्प करून मग आपण मन आपलं तिथे स्थिर करू शकतो. मग आपण शास्त्रांद्वारे जाणून घेऊ शकतो. ऍक्च्युली मला आता तो श्लोक आठवत नाहीये, पण खूप सुंदर श्लोक आहे की ज्याच्यामध्ये सांगतात की जर तुम्ही या शास्त्रांचा जर आधार घेतला नाही, या शास्त्रांचा जर तुम्ही तुमच्या जीवनामध्ये उपयोग करून घेत नसाल तर तुमचं जीवन व्यर्थ आहे. म्हणजे एक प्रकारची समाधान, एक प्रकारची म्हणतो ना ऐश्वर, इव्हन तुम्हाला या या आयुष्यात सुद्धा लाभू शकत नाही. खूप सुंदर श्लोक आहे, मला जर जमलं तर मी तो ग्रुपवरती टाकेन नक्की, की इतकं या शास्त्रांचं महत्व आहे. तर शास्त्रांच्या आधारे तुम्ही या इंटेलिजन्सला, तुमच्या ज्या बुद्धी आहे हं त्याला थोडंसं शार्प करून मग तुम्ही तुमचं मनाला त्याद्वारे नक्कीच कंट्रोल करू शकता, है ना. आणि त्या भगवंतांवरती तुम्ही तुमचं मन स्थिर करू. कसं नाही, मन जे आहे ना ते खूप अं, खूप कुठेही कसंही आपल्याला सारखं असमाधानी ठेवतं. जशी ती एका कावळ्याची गोष्ट आहे बघा की तो उडत असतो आणि त्याला हंस दिसतो आणि हंसाला हंसाला म्हणतो कावळा की किती छान ना तुझं जीवन आहे, मी कसा काळा आहे, तू किती शुभ्र पांढरा आहेस, खरंच खूप तू खूप तू खूप सुखी आहेस, खूप छान आहेस. तर हंस त्याला म्हणतो तू काळा आणि मी पांढरा, पण आपण काळे पांढरेच आहे, आपल्यामध्ये रंग नाहीयेत. पोपट बघ कसा मस्त हिरवागार आहे एकदम. मग कावळा त्या पोपटाकडे जातो आणि पोपटाला म्हणतो की किती छान आहेस रे, किती सुखी आहे, मी कसा काळा आहे, हा पांढरा आहे, पण तू कसा किती सुंदर हिरवा रंग दिलाय तुला देवाने, किती सुखी आहेस तू, किती छान आहे, छान लाल चोच दिली. पोपट म्हणतो की नाही रे, मला तर काय फक्त एकच हे एकच दोन कलर रंग आहेत फक्त. तो मोर बघितलास का तू, तो मोर, त्याला केवढे सारे रंग आहेत, हम्म किती छान आहे त्याचं आयुष्य, एवढं सुंदर सुंदर रंगाचे पिस आहेत त्याला, पिसारा फुलतो त्याचा. मग कावळा त्याच्याकडे जातो, म्हणतो अरे वा मोरा, तुला किती सुंदर रंग आहेत रे, हा किती छान पिसारा फुलतो तुला, हा हे करतो. तर तो म्हणतो अरे काही उपयोग नाही, ह्या सगळ्या माझ्या पिसाऱ्यामुळे, ह्या पिसांमुळे लोक मला पकडतात, काय उपयोग आहे त्याचा, त्यापेक्षा तो कावळाच चांगला, त्याला कुणीच पकडायला येत नाही कधी. सो मग कावळ्याला समजून येतं. सो अशा प्रकारे मन आपलं नुसतं इकडून तिकडे, नो म्हणतात ना की other side of the grass is always green, त्या कावळ्यासारखं आपलं मन नुसतं हा इकडून तिकडे इकडून तिकडे इकडून तिकडे फिरत जातं आणि सारखं आपल्याला ते चांगलं आहे, तू आहेस ती पोझिशन नाही चांगली, ते अजून चांगलं आहे, ते अजून चांगलं आहे, ते अजून चांगलं आहे, असं सांगून जातो. एकदा एक एक व्यक्ती असाच खूप आयुष्यामध्ये फ्रस्ट्रेट झालेला असतो आणि तो ठरवतो की आता ही डोंगरावरून उडी मारून आता आपला जीव द्यायचा. तो जातो तिथे, तिथे एक भिकारी बसलेला असतो आणि तो असा उडी मारणार इतका तो म्हणतो थांब थांब थांब, हं तू आता उडी मारणार, त्याला लक्षात येतं ना भिकाऱ्याला की तो म्हणतो तू आता उडी मारणारच आहेस, तर ह्या बाईकचा तुला काय उपयोग आहे, त्याची चावी दे मला, हम्म तू आता काय तुला उपयोग नाही, तो चावी देतो. तो परत जातो उडी मारायला, तू थांब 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 थांब, तुझ्या खिशामध्ये पाकिट असेल तर असंही तुला आता त्याचा काय उपयोग नाही, मला दे. मग तो म्हणतो ठीक आहे, मग ते पाकिट काढतो आणि त्याला देतो. तो परत जातो तिकडे कड्याकडे, तो म्हणतो थांब थांब थांब, आता तू असाही तू जाणार आहेस तर तुझ्याकडे तुझं घर काय करणार, घराची चावी मला दिलीस तर बरी पडेल, मी असा इकडे उन्हातान्हात राहतोय, मी तरी निदान तुझ्या घरामध्ये राहीन. हं तो चावी पण काढून देतो, म्हणजे बाईकची चावी दिली, आता घराची पण चावी देतो. मग परत जातो. आता एकच गोष्ट राहिली, तो भिकारी म्हणतो असाही जाणारच आहेस तर निदान मग तुझे कपडे दे ना मला काढून, काय त्या कपड्यांचा उपयोग आहे. तो व्यक्ती असाही तो खूप मानसिक त्या अवस्थेत असून तो कपडे काढतो आणि कपडे काढताना मात्र तो विचार करतो की माझ्याकडे या सगळ्या गोष्टी आहेत की ज्या त्यांनी मागून घेतल्यात, माझ्याकडे गाडी आहे, घर आहे राहायला, हम्म ठीक आहे, पैसे आहेत आणि कपडे आहेत, ह्याच्याकडे तर कपडे सुद्धा नाही आहेत, तरी हा जगतोय, हा आणि मग मी का असं करावं.
सो अशा प्रकारे ना कधी कधी आपल्याला आपलं मन इतकं त्या ह्या सगळ्या फ्रस्ट्रेश फ्रस्ट्रेटिंग आयुष्यामध्ये आपल्याला डीप घेऊन जातं ना की आपण हा साधा साधा जो बुद्धीने विचार करायचा साधे साधे विचार सुद्धा करत नाही, म्हणून की म्हणजे तिथं त्याला हे बुद्धी त्याला सुचवते की अरे बघ हा भिकाऱ्याकडे काहीच नाहीये तरी तो जगतोय आणि तू का असा उडी मारून तुझं आयुष्य संपवतोयस, आणि मग तो व्यक्ती तिथे थांबतो. सो अशा प्रकारे मन आपलं इथलं लाईक you know इतक्या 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 ठिकाणी भरकटत असतं, एवढे सगळे विचार करत असतं. आता नुकतेच परीक्षांचे आणि रिझल्टचे दिवस आहेत हा ना, तर परीक्षेचे परीक्षेच्या ज्या वेळेला सगळा सीझन असतो त्याला तो विद्यार्थी सुद्धा कन्फ्युज्ड असतो की हे वाचू का ते वाचू, आधी वाचू का नंतर वाचू, काय करू, हे पुस्तक का ते पुस्तक, हे प्रश्न का ते प्रश्न. मग परीक्षा संपते, रिझल्ट लागतो, मग आई वडिलांची चिंता सुरू होते की नाही, हे कॉलेज का ते कॉलेज, ही ब्रँच का ती ब्रँच. हं because you know आता ऍट प्रेझेंट मी पण त्या स्टेजमधनं जाते की इतकं आपलं मन कधी कधी सकाळी असं वाटतं नाही नाही हे हे चांगलं आहे, दुपारी परत काहीतरी दुसरं ऐकलं असं वाटतं नाही नाही ते चांगलं होतं, ते चांगलं होतं. सो हे तुम्हाला ना असं जगाभरामध्ये म्हणतात ना गर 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 फिरवत राहील. सो it's better की ह्या अशा मनाला तुम्ही जर भगवंतांच्या चरणकमलांवरती हे शास्त्र वाचून तुम्ही तुमचा बुद्धी आणि मन जर भगवंतांच्या स्थायी केलं, सो एकतर शांतता मिळणे हा तर एक खूप साईड एकदम एक्स्ट्रा साईडचा हे आहे, पण भगवंत आपल्याला ह्याच्यामध्ये एक्स्ट्रा साईडचा फायदा आहे, पण भगवंत ह्याच्यामध्ये आपल्याला हे देतात, निश्चिती देतात की अशा भक्ताला की ज्याने माझं मन आणि त्याची बुद्धी माझ्या ठाई स्थिर केली आहे त्याला मी ह्या मृत्यू संसाररूपी जगातून त्याचा मी स्वतः उद्धार करेन. म्हणतात ना भगवान की गॅरंटी है. हम्म सो ही भगवंतांची गॅरंटी आपल्याला. सो का आपण प्रयत्न करायचा नाही? का आता हे प्रयत्न, आता हे तुम्ही जे सगळे ऐकताय, हा हे जे क्लासेस ऐकताय, हे तुम्ही सुद्धा तुमच्या बाजूने एक प्रयत्नच करतायत ना, रोज दुपारी दोन वाजता जॉईन व्हायचं, जे कोण माताजी सांगतायत ते ऐकायचं, भगवद्गीता शास्त्रातून शास्त्र वाचन करायचं, शास्त्र ऐकायचं आणि त्याच्यातून समजून घ्यायचं की मला नक्की काय करायचंय, मी किती ह्या मनाच्या अंडर राहायचंय, का मी ह्या मनाला ह्या शास्त्र वाचून मी या मनाला भगवंतांच्या स्थायी है ना स्थिर करायचंय. तर आता आपण स्थिर हे झालं आपली आपला प्लॅटफॉर्म, पण ऑलरेडी ज्या लोकांनी मन स्थिर केली आहेत अशी किती आपण उदाहरणं पाहू शकतो. माधवेंद्रपुरी फॉर एक्झाम्पल, कायम you know ते वृंदावनमध्ये इतके ते एन्ग्रॉस्ड असायचे भगवंतांच्या चिंतनामध्ये, कायम त्यांचं मन भगवंतांचं विचार करण्यामध्ये, भगवंतांचा विचार करण्यामध्ये ते इतके मग्न असायचे ना की एकदा भगवंत स्वतः स्वतः येतात, गोविंद कुंडपाशी माधवेंद्रपुरी ध्यान करत असतात भगवंतांवरती. सो भगवंत स्वतः तिथे येतात आणि त्यांना म्हणतात तुम्ही काही खाल्लं नाही? ते म्हणतात नाही, मी नाही भिक्षा घेतली आज, हं भिक्षा नाही घेतली. तर भगवंत स्वतः त्यांना दूध आणून देतात. सो ही खूप ऍडव्हान्स स्टेज आहे. इव्हन प्रल्हाद महाराजांचं सुद्धा जर आपण पाहिलं हा तर प्रल्हाद महाराज सुद्धा असेच होते, कायम स्वरूपी ते भगवंतांचं चिंतन करायचे. हं असं म्हणतात ना कधी कधी बघा की ह्यांनी त्याला पछाडलंय ना, काही काही म्हणतात ह्या ग्रहाने त्याला पछाडलंय. हा तसं आता एक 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 ना मला तो भागवतम मध्ये तुम्हाला कुणाला आठवत असेल तर तुम्ही ते टाईप करू शकता. एक श्रीमद भागवतम मध्ये एक तसं श्लोकामध्ये लिटरली आलेलं आहे की प्रल्हाद महाराजांना या कृष्ण ग्रहानी ना, मला आता एक्झॅक्टली शब्द आठवत नाही पण त्याचा अर्थ असा आहे की या प्रल्हाद महाराजांना या कृष्ण ग्रहानी पछाडले. सो आपण पण असा प्रयत्न केला पाहिजे की आपल्याला कृष्ण ग्रहानी पछाडलं पाहिजे, सो that आपण ह्या इकडं तिकडं भटकणाऱ्या ह्या मनाला सदैव आपण भगवंतांचं चिंतन करण्यामध्ये लावलं पाहिजे. सो त्यामुळे भगवंत सांगतात ना की अशा रीतीने निसंदेह ना, no doubt, without any no doubt, ह्याच्यामध्ये कसला संशय नाहीये, भगवान की गॅरंटी ना, भगवंतांचं हे आपल्याला त्यांनी शब्द दिलेला आहे जो कधीच फेल होणार नाही. बाकीचे बरेच लोक आपल्याला या जगामध्ये काही वचन देतात, काही शब्द देतात, काही आशा दाखवतात, काही आश्वासनं देतात, पण त्या सगळ्याला लिमिटेशन्स आहेत, ती सगळ्या फेल होती म्हणजे ना पूर्ण होतील, फेल होतील, there is no guarantee. पण हे भगवंतांचे जे शब्द आहेत ते हंड्रेड पर्सेंट खरे होणारच आहेत. निवसिष्यसि मय्येव अत ऊर्ध्वम न संशय, ह्याच्यामध्ये तू कुठल्याही प्रकारचा संशय बाळगू नकोस. ओके, सो अशा प्रकारे आपण आज हा श्लोक पाहिला की कशा प्रकारे हा आठ ते बारा मध्ये हा उतरता जिना त्यांनी सांगितलेला आहे. आणि कशा प्रकारे मन जिथं शरीर असतंच तिथे आपलं हे सूक्ष्म मन असतंच असं नाही. किंवा जसं अगदी त्याच्यातलं जर चांगलं उदाहरण तुम्ही पाहिलं ना, मगाशी आपण कसं त्या ऍडिक्टचं उदाहरण पाहिलं ना, इन अ निगेटिव्ह निगेटिव्ह वेने, पण एक एक छान उदाहरण जर तुम्ही पाहिलं ना तर श्रील प्रभुपाद, आपले फाउंडर आचार्य श्रील प्रभुपादांचं उदाहरण पाहिलं तर तसं पाहायला गेलं तर ते शरीराने या वृंदावनातून अमेरिकेला गेले, पण खरेच प्रभुपादांनी वृंदावन सोडलं का? नाही. ते त्यांनी त्यांच्या हृदयामध्ये, त्यांच्या मनामध्ये ते नेहमी वृंदावनला बरोबर असायचं त्यांच्या, ते म्हणजे थोडक्यात ते वृंदावनमध्येच राहायचे. भले त्यांचं शरीर इकडे तिकडे असेल पण त्यांचं मन नेहमी वृंदावनमध्ये असायचं. सो तशा प्रकारे आपण देखील काम, आपण देखील असं आहे ना, ऍटलिस्ट म्हणतात ना की आचार्यांच्या पदकमलांवरती आपण हे करायचा प्रयत्न केला पाहिजे. तशा प्रकारे जसं प्रभुपाद तुमचं मन जसं वृंदावनमध्ये तसं आपण पण प्रयत्न केला पाहिजे. ठीक आहे, आज स्वयंपाक खोलीत आहोत शरीराने, हं, पण मनाने आपण भगवंतांच्या लीला काही ऐकणं, हिअरिंग किंवा त्यांचं चिंतन केलं पाहिजे. आज तुम्ही ऑफिसमध्ये काहीतरी काम करताय, हं, तुम्ही तुमचं शरीर तिथं आहे, पण तुमचं मन नेहमी भगवंतांवरची आठवण करण्यामध्ये हे केलं पाहिजे. जेव्हा तुमचं मन भगवंतांवरती आसक्त होतं किंवा चिंतन करता तेव्हा नॅचरली इव्हन तुमचे इंद्रिय सुद्धा त्याच्यामध्येच एंगेज होतात, है ना, त्याच्यामध्ये स्थिर होतात. जसं की यशोदामाई ज्या वेळेला हे करायची, लोणी काढायची, है ना, तर त्यावेळेला ती शरीर म्हणजे तिचे I mean इंद्रिय सुद्धा ते एंगेज असायचे. ती अं, काही व्रजगीतं किंवा भगवंतांचं गुणगान करणारी काही गीतं ती गात असे आणि ती सदैव चिंतन भगवंतांचं करत असे. सो ऍक्टिव्हिटी पण भगवंतांसाठीच, है ना, गुणगान पण भगवंतांचंच आणि चित्त पण भगवंतांवरतीच. ओके, सो अशा प्रकारे आपण ह्यांचे, या सगळ्या आचार्यांचे, ह्या सगळ्या भक्तांचे चांगले चांगले एक्झाम्पल्स आपण डोळ्यासमोर ठेवून तशा प्रकारे मार्गावलंबन केलं पाहिजे. अगदी इव्हन हरिदास ठाकूरांचं सुद्धा तुम्ही उदाहरण बघितलं तर किती दिवसातले I think वीस एकवीस तास ते नाम जप करायचे. सो तेवढा काळ ते चिंतन करायचे भगवान. सो ऍटलिस्ट आपण आपले जे जपाचे राऊंड करतो त्यावेळेला आपण केलं पाहिजे चिंतन, ते त्यावेळेला तर पाहिजेलच, प्रयत्न केलाच पाहिजे. आणि इव्हन इतर सुद्धा ऍक्टिव्हिटीज करताना देखील आपण भगवंतांचं नेहमी मन आपण भगवंतांवरती स्थिर ठेवलं पाहिजे. Okay, so that's all. So भगवंत सांगतात की हे असं जर केलंस तर निस्संदेह सदैव माझ्यामध्येच वास करशील. निवसिष्यसि मय्येव अत ऊर्ध्वं न संशयः, न संशय. खूप छान आणि खूप महत्वाचा श्लोक आहे हा. तर तात्पर्यामध्ये देखील भगवंत आपलं प्रभुपाद ते सांगतायत की कशा प्रकारे भक्त हा सांसारिक स्तरावर राहत नाही तर श्रीकृष्णांच्याच ठाई वास करत असतो, है ना. कारण तो जप करीत असतो किंवा तो प्रसाद घेत असतो. प्रसाद घेताना सुद्धा आपण you know तो प्रसाद खाऊन भक्त कृष्णमय होतो. अशा प्रकार अशा सेवेमध्ये संलग्न न होणाऱ्या मनुष्याला हे कसे घडते या संबंधी भगवद्गीतेत आणि वेदांमध्ये जरी निवेदन केलेले असले तरी सत्य समजू शकत नाही. तो त्याच्यासाठी you have to आपल्याला भगवंतांबद्दलचं प्रेम, भगवंतांबद्दलचे अं चांगले आपल्या भावना हे निर्माण होणं खूप गरजेचं आहे. आणि त्याच्यासाठी ही भक्तिमय जी प्रोसेस आहे, ही जी साधनेची प्रोसेस आहे, ही प्रामाणिकपणे फॉलो करणं खूप महत्वाचं आहे. So thank you, thank you so much. कोणाला काही प्रश्न असतील तर नक्की प्लीज प्लीज विचारू शकता.
सॉरी, एक मिनिट. मी मगाशी म्हटलं तसं आता उद्याच्या देखील अं, श्लोकामध्ये जॉईन व्हा. उद्याची पुढ उद्याच्या श्लोकामध्ये त्याची पुढची स्टेप आहे. आठ आठची पाहिजे पण आज नऊचा आहे की हे धनंजया, जर तू आपले मन निश्चलत्वाने माझ्या ठाई स्थिर करण्यात असमर्थ असशील, है ना, कारण आज आज सांगितलं की तू मन निश्चल कर, पण मग भगवंत परत पुढे एक थोडस ज्यांना हे जमतच नाहीये, ज्यांना असं वाटतं की खूप हाय आहे, त्यांच्यासाठी आता पुढची पायरी काय सांगतायत की जर तू निश्चलत्वाने माझ्या ठाई अं, मन स्थिर करण्यात असमर्थ असशील तर भक्तियोगाच्या नियामक तत्वांचे पालन कर. अशा रीतीने तू मला प्राप्त करण्याची इच्छा स्वतःच्या ठाई उत्पन्न कर. तर हा उद्याचा पण पुढचा श्लोक खूप छान आहे, त्याच्या त्याच्याकडून पण त्या श्लोकामधून पण आमच्या मैत्रिणी तुम्हाला खूप चांगल्या रीतीने समजावून देतील. तर उद्या सुद्धा तुम्ही नक्की जॉईन व्हा. आजच्या याच्यावरती जर काही प्रश्न असतील तर मोस्ट welcome. Thank you. एक जस्ट पॉइंट आठवला की याच्यामध्ये ना, या सगळ्या प्रोसेसमध्ये ना आपल्याला एक ऑथेंटिक, म्हणजे मराठीमध्ये काय म्हणतात त्याला, दीपा आहे का? अलका माताजी, ऑथेंटिकला काय म्हणायचो?
माताजी वास्तविक.
अधिकृत.
अधिकृत.
अधिकृत. हा, अधिकृत अधिकृत, सॉरी.
हा, अधिकृत. हा,
हा हा.
तो अधिकृत ना, अधिकृत मार्गदर्शन असणं खूप महत्वाचं आहे. अधिकृत मार्गदर्शन असणं खूप महत्वाचं आहे. त्याच्यातच एक जस्ट एक मी वाचत होते परवा की त्याच्यामुळे एका अधिकृत व्यक्तींना शरण जाणं आणि त्यांच्याकडून मार्गदर्शन घेणं या सगळ्या प्रोसेसमध्ये it is very खूप महत्वाचं आहे ते. की नाहीतर ना हे याच्यामध्ये फसण्याचे इतके सारे चान्सेस आहेत ना, कारण भगवद्गीतेची सुद्धा सहाशेच्या वरती संस्करण आहे, सहाशेच्या वरती नुसते भगवद्गीतेवरती टीका आहे. तर त्याच्यामध्ये सुद्धा ऑथेंटिसिटी बघणं खूप महत्वाचं आहे. हा, जसं की एक काही जस्ट एखाद्या वर्षापूर्वीच एक खूप फेमस झाला होता एक तत्वज्ञानी. हं? तो म्हणत होता की कशाला तुम्हाला काय गरज आहे कुठल्या गुरुची, हं? मी सांगतो तुम्हाला, तुम्ही इकडे तिकडे काही बघू नका, तुम्ही तुम्हीच तुम्ही स्वतःचे गुरु आहात, तुम्हीच फाइंड आउट करा, तुम्हाला कशाला कुणाची काही गरज आहे, तुम्ही वाचा, तुम्ही बघा, तुम्ही फाइंड आउट करा. हं? आता हे सगळ्यांना सांगतोय तो. हं? एका तऱ्हेने सांगतोय म्हणजे काय की मला कुणीतरी फॉलो करा, म्हणजे मी जे हे सांगतोय की तुम्ही कुणालाही गुरु मानू नका, तुम्ही स्वतःचे गुरु व्हा, हे जेव्हा तो सांगतोय तेव्हा त्याला जो कोणी फॉलो करेल हा तो त्याचा त्याला गुरुच मानणार ना थोडक्यात, है ना.
म्हणजे तो पण काहीतरी एक संदेशच देतोय ना की नाही तुम्ही गुरु मानू नका, तुम्ही तुमचंच करा. हा संदेश सुद्धा तू देतोयस, ह्याचा अर्थ आहे की तुला अपेक्षा आहे की कोणीतरी ऐकावं, म्हणजे कोणीतरी तुला फॉलो करावं आणि म्हणजे it becomes तू पण त्याचा गुरु झाल्यासारखाच आहेस ना. सो ह्या याच्यामध्ये एवढे सारा जंजाळ आहे ना, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये अधिकृत माहिती असणं, मिळणं हे खूप महत्वाचं आहे. आणि आपल्याला आपण खूप भाग्यवान आहात की श्रील प्रभुपादांमुळे आपल्याला ही भगवद्गीता जशी आहे तशी हम्म ह्याचं एक अधिकृत आपल्याला भाषांतर उपलब्ध आहे. आणि आपण ह्या गीतामृत मालिकेमध्ये त्याच्यावरती रोज प्रत्येक श्लोकावरती या सर्व मैत्रिणी वेळ काढून क्लास देत असतात. तर प्लीज तुम्ही जॉईन व्हा, तुमच्या सेंटरमध्ये सुद्धा अजून सर्वांना सांगा. Thank you. कोणाला काही प्रश्न नसतील तर आपण थांबूया थांबूयात ना?